पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये भारतातील लोकांना मारलंय. भारतानं पाकिस्तानावर हल्ला केला नसून अतिरेकी कॅम्प उद्ध्वस्त केलाय. भारतीय सैन्यामध्ये मोठे शक्तिशाली शस्त्र असून एकाच वेळी शंभर ड्रोनवर हल्ला करू शकेल असं शस्त्र असल्यानं भारत हा शक्तिशाली देश असून पाकिस्ताननं भारताची बरोबरी करू नये. आपल्या मतदारसंघातील सर्वात जास्त सैनिक हे देशसेवेमध्ये कार्यरत असून शेतकऱ्यांची मुलेच जास्त भारतीय सेनेत आहेत. जवानांनी दाखवलेल्या साहसाला आणि धैर्याला सलाम आहे. पाकिस्तानने भारताची बरोबरी करू नये. भारतीय सैन्यामध्ये मोठी ताकद आहे, असं प्रतिपादन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केलंय. आष्टी शहरात माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीनंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या सभेत ते मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी लालासाहेब कुंकर, बाळासाहेब पवार, किशोर खोले, माऊली पानसंबाळ, अशोक सव्वासे, दिलीप म्हस्के, फौजी भगत, फौजी गळगटे, फौजी सतीश मामा झगडे, वर्षा माळी, बाळासाहेब वाघुले, काकासाहेब लांबरुळ, पांडुरंग गावडे, अंकुश मुंढे, विठ्ठल लांडगे, अण्णासाहेब लांबडे, झुंबर चव्हाण, गौतम सावंत, संभाजी दहातोंडे, बबन आवटे, सोपान गाडे, चंद्रशेखर साके, गोरक्ष तावरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्रिदल सैनिक संघटनेचे मेजर श्रीराम माने, पांडुरंग नागरगोजे, अशोक साळवे, नियामत बेग, रामराव खेडकर, अजयदादा धोंडे यांचे भाषण झाले. यावेळी भारतीय सैन्याचे आणि त्यांच्या शौर्याला सलाम करून शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. माजी आमदार धोंडे यांच्या संपर्क कार्यालयापासून सकाळी अकरा वाजता राष्ट्रगीतानं रॅलीला सुरुवात झाली आणि शहरातील प्रमुख मार्गावरून तिरंगा रॅली झाली. आष्टी शहरातून एक किलोमीटर तिरंगा ध्वज हातात घेऊन निघालेल्या रॅलीनं आष्टी शहर तिरंगामय झालं होतं. भारत माता की जय या जयघोषानं आष्टी शहर दणाणलं होतं. देशभक्तीपर गाणी आणि तिरंगामय वातावरणानं शहरात देशभक्तीला उधाण आलं. ही तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, शनी चौक, कमान वेस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा फुले चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभेनं समारोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, हम सब भारतीय है, भारतीय सैन्य दलाचा विजय असो, वीर जवान तुझे सलाम अशा घोषणा देऊन आष्टी मतदारसंघातील सर्व हिंदू मुस्लिम देशप्रेमी नागरिक सदैव सैनिकांसोबत आहोत हे दाखवून दिलंय. तिरंगा युवकांच्या हातात दिसून आला. भारतीय सैन्य जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय अशा देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रत्येकाच्या हातातील तिरंगे ध्वज सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. या रॅलीमध्ये युवा नेते अजयदादा धोंडे, अभयराजे धोंडे, अशोक साळवे, ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे, आजीनाथ गवळी, पांडुरंग नागरगोजे, महाराष्ट्र केसरी सईद चौस, उत्तम बोडखे, अस्ताक शेख, सरपंच सावता ससाणे, दादासाहेब जगताप, ज्ञानेश्वर वाघ, सरपंच अभय गरजे, संभाजी जगताप, चेअरमन अरुण सायकड, अण्णासाहेब लांबडे, बबन आवटे, बाबासाहेब ससाणे, गौतम ससाणे, बबनराव सांगळे, हादी शेख, सदाभाऊ दिंडे, शेख आजूभाई, ॲडव्होकेट विधाते, पदाधिकारी, विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तेजवार्ता प्रतिनिधी विनोद ढोबळे, आष्टी, बीड.
जर आपण आमचे तेजवार्ता हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त तेजवार्ता न्यूज नेटवर्क.